Chandrashekhar Bawankule यांनी Bhaskar Jadhav यांची सराहना करताना म्हटले की, Bhaskar Jadhav हे नेहमी कामाला प्राधान्य देणारे नेते आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक करत जाधव यांच्या नेतृत्वात केलेल्या कार्यांची महत्त्वता सांगितली. बावनकुळे यांच्या या विधानामुळे जाधव यांच्या कार्यक्षमतेवर प्रकाश पडला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात Bhaskar Jadhav यांच्या कामावर विश्वास ठेवला जातो. Chandrashekhar Bawankule यांच्या शब्दांनी Bhaskar Jadhav यांचे राजकीय कर्तृत्व अधिक प्रमाणित केले आहे.
Bhaskar Jadhavji हे पहिल्यापासूनच कामाला प्राधान्य देणारे नेते आहेत. आता मला माहिती नाही त्यांनी का असं मला त्यांच्या भूमिका मला माहिती नाही, माझी काही त्या फार चर्चाही झाली नाही आहे आणि तुम्ही सांगितलेलं काही मला त्यातलं माहिती नाही. पण Bhaskar Jadhav हे नेहमीच धडपड करणारे नेते आहेत. आमच्या पक्षामध्ये कोणी जर आलं, मी कधी भास्कर जाधवला असं म्हणणार नाही, फोनही करणार नाही, कारण त्यांचा निर्णय त्यांनी घ्यायचा असतो. त्यामुळे मला असं वाटतं या प्रकरणात काही अडचण नाही.